श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
आज जिल्ह्यातील मुख्यालय येथे बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार भूमिपुत्र खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन बुलढाणा अर्बन सर्वेसर्वा राधेश्याम चांडक, प्रतापराव जाधव यांच्या हस्ते आणि लोकसभा संपर्क प्रमुख विजयराज शिंदे, आमदार संजूभाऊ गायकवाड, योगेंद्र गोडे, ओमसिंग राजपूत यांच्यासह भाजप आणि शिंदे गट, शिवसेनेचे मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा "अबकी बार 400 पार" हा नारा यशस्वी करण्यासाठी आणि विकसित भारताच्या यात्रेत सहभागी होण्यासाठी सज्ज असणाऱ्या महायुतीच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचे थाटात उद्घाटन संपन्न. विकसित भारताचं स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी वाटचाल करणारे देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना पुन्हा पंतप्रधान बनवण्याचा निर्धार करत बुलढाणा लोकसभेवर पुन्हा महायुतीचा भगवा झेंडा फडकवण्याचा संकल्प यावेळी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी व्यक्त केला. याप्रसंगी उद्घाटक बुलढाणा अर्बन संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक, आमदार संजूभाऊ गायकवाड, माजी आमदार तथा भाजप नेते विजयराज शिंदे, योगेंद्र गोडे सह महायुतीचे प्रमुख पदाधिकारी तसेच महायुतीमधील घटक पक्षाचे सर्व मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. City news Buldhana.